नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि कशा आहात सगळ्या, मजेत ना? तर मंडळी, आज आपण आलेलो माटुंग्यामध्ये. तर तिथे डोसे आणि इडली असे प्रकार खायला भेटतात. तर भरपूर प्रकारचे डोसे वगैरे असतात, तर इडली पण छान असतात. तर तिथे आपण आता जाऊन बघूया. आतिश सुद्धा आलाय माझ्यासोबत.
तर नमस्कार, आज आपण आलोय माटुंग्याला. माटुंग्यामध्ये AYYAPPAN IDLI नावाचं एक आउटलेट आहे. भरपूर प्रकारचे डोसे, इडली, वडे वगैरे भेटतात. ते आपण आज ट्राय करूया. आज आपल्यासोबत अजित सुद्धा आहे, तो आपल्या व्हिडिओ करायला मदत करणार आहे. तर जाऊया.
तर चला जाऊया आणि तेच पाहूया.
हा मेनू कार्ड आहे. इकडे स्वीरा स्वीट इडली म्हणजे स्वीटमध्ये एकच इडली आहे. बाकी इडली वड्याचे खूप प्रकार आहेत. स्पेशल डोसा आहेत. डोसा पण असे आहेत की ती आपण कधी नावं पण वाचले नसेल. गार्डन डोसा आहे, दिलकुश डोसा आहे. त्यानंतर डोसाचे इथं आपले नॉर्मल डोसाचे पण भरपूर व्हरायटीज आहेत. म्हणजे ते वाचून वाचून तुमचा पूर्ण टाईम निघून जाईल. इडली आहेत, उत्तप्पन आहेत, बॅक साईडला रवा डोसा, जैन डोसा, जैन रवा डोसा, भरपूर ड्रिंक, हॉट ड्रिंक, चॉकलेट, कॉफी, चाय. तर इकडे हा आपला चीज Volacano Dosa आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी चीज टाकलाय, मेयोनीज टाकलंय, शेजवान चटणी टाकलंय, ग्रीन चटणी टाकलंय, प्लस हा वरतून चीजचा पूर्ण पाऊस टाकलाय. त्यामुळे इथं रस्सम दिलाय, चटणी दिलाय. टोटल 3 प्रकारच्या चटण्या आहेत. इकडे आहे आपला रस्सम वडा आहे. ते रस्स्यामध्ये डीप केलेला वडा असतो. त्याच्यामध्ये नॉर्मली कॉम्प्लिमेंटरी चटणी आणि खोबऱ्याची चटणी दिली आहे. ही आपली घी पोडी इडली आहे. ही त्यांनी घी मध्ये पूर्ण रोस्ट केलाय. घी आणि हा एक पोडी मसाला असतो, त्यामध्ये पूर्ण तव्यावरती फ्राय करून सोबत त्यांनी 3 प्रकारच्या चटण्या दिलेल्या आहेत. हा आपला व्हिडिओमध्ये बघितला असेल घी रोस्ट डोसा. हा साईजलाच मम्मी <laughs> एवढा मोठा आहे पूर्ण.
हो, खूपच मोठा आहे.
आणि इकडे त्याने पूर्ण असं एक जेवढे जेवढे यांच्याकडे प्लॅटर आहे म्हणजे चटण्यांचा वगैरे.
इकडे बऱ्याच हा
आता मला वाटतं हा आपला नॉर्मली डोशाचा मसाला असेल.
ही खोबऱ्याची चटणी, सांबर, हा त्यांचा पोडी मसाला आणि हा मला रवा आहे काय,
हा तेच रवा आहे काहीतरी शिरा आणि हा सांबार आहे बहुतेक,
हा एक सांबर दिसतोय आणि ह्या अजून दोन प्रकारच्या चटण्या आहेत.
चटणी आहे.
त्याचा टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशा आहेत आणि कशा नाही ते.
वाटतं कुठून टेस्ट करूया पहिली, त्यापासून करूया.
टेस्ट त्यापासून कर, इडलीपासून.
तर इकडे पाहू शकता मंडळी, इकडे पुढे इडली आहे, तर तिथे आपण टेस्ट करून पाहूया. मस्तपैकी इकडे चटणी आहे बघा, मस्त अशी चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे, मस्त अशी घट्ट आहे.
चटणी पण पूर्ण घट्ट घट्ट आहे, म्हणजे पाणी टाकून नाही.
त्याच्यानंतर इकडे हा सांबार आहे, सांबार पण मस्त आहे, भोपळा आहे आतमध्ये. तर चला पहिल्यांदा आपण इडली टेस्ट करून बघूया. पहिल्यांदा अशीच करते, नंतर मग सांबार बरोबर करते. बाहेरून असा क्रंच म्हणजे रवा का काहीतरी आहे ते असं फ्राय केलेलं आहे, रव्यात फ्राय केलेलं आहे इडली, ते क्रंच पण येतो आणि मस्त टेस्टी आहे. आता सांबारमध्ये बुडवून खाऊया का चटणीमध्ये पहिल्यांदा बुडवून खाऊया. चटणीमध्ये चटणी आणि इडलीचं तो कॉम्बिनेशन आहे ना, तुला भारी लागतं, म्हणजे टेस्टी लागतं. खोबऱ्याची चटणी आणि इडली फ्राय केलेली आहे, ती पुडी इडली बोलतात तिला, तो एक भारी लागतं. म्हणजे आपण रवा नाही तर दात, हा तो कारण दाताखाली येतं ना, मला डाळींचा काहीतरी मसाला आहे, तो डाळींचा पासून मसाला केलेला आहे, पण दाताखाली येतं तेव्हा त्याची चव कळतं.
ॲक्च्युली तो रवा नाही आहे, तो हा पुडीचा मसाला आहे.
म्हणजे आपण नॉर्मल इडली खातो ना ते टेस्ट वेगळी असतं आणि जी टेस्ट वेगळी आहे, मस्त आहे. म्हणजे नाश्त्यासाठी बरा आहे हा प्रकार. पुढे इडली मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम खाल्ली.
पूर्ण घीमध्ये रोस्ट केलाय तव्यावर.
आता तुम्ही पाहिलात ना ते कशी रोस्ट केलेली आहे, तर ती नाश्त्यासाठी बरा आहे प्रकार, कारण आपण जे इडली खातो त्यापेक्षा टेस्ट आहे आणि थोडी तिखट आहे.
हा आता रस्सा मोडा आहे. हा वडा पण गोलगोल आहे का, आता मेंदुवड्यासारखा गोल नाही त्यांनी दिलाय, म्हणजे भोकेवाला नाही दिलाय.
वडा पण बघा असा म्हणजे असा हलका आहे बघा, वरती तरंगत आहे, म्हणजे सांबारवर असं तरंगत आहे. आणि त्यासाठी सोबत इकडे चटणी सुद्धा दिलेली आहे, ही खोबऱ्याची चटणी आहे आणि ही एक चटणी आहे.
त्या दोन त्याच कॉम्प्लिमेंटरी आहेत.
तर आपण टेस्ट करून बघूया वड्याला, सांबार बरोबर टेस्ट करूया त्याला. आणि हलका आहे बघा, तोडला तरी वरती तरंगता येतो, असं एवढा हलका आहे. असं आपण मेहंदी वड्याची कशी टेस्ट असते त्याची तशीच ह्याची टेस्ट आहे. सांबार तर आपला भोपळा वगैरे टाकून शेवग्याचे शेंग टाकून बनवतो ना, ते तसं सांबार आहे. आणि मस्त हे चटणी टेस्ट करून बघूया. ही ह्यांची चटणी टोमॅटोची आहे, त्याला राईचा तडका दिलेला आहे आणि अशी चटणी आहे, ती छान आहे, चटणी सुद्धा मस्त आहे. आणि वडा पण भारी आहे, एक नंबर आहे. ही डोसा आहे, तर याची खायची वेळ आलेली आहे. तर चला
त्यामध्ये घी टाकलाय आणि आपला पुडी मसाला टाकलाय, त्यांचा स्पेशल इकडचा आहे तो.
आता त्याला आपण असे तोडूया. बघा मस्त असं भरपूर मोठा आहे,
मस्त उभा पण झालाय डोंगरासारखा.
उभा पण आलाय.
हे बघ त्या हे दिलंय ना.
पहिल्यांदा आपण असं टेस्ट करूया. दोन मसाला डोसा खातो तशीच टेस्ट आहे, मस्त आपण क्रंच आहे एकदम आणि टेस्ट आहे. उडदाच्या डाळीपासूनच बनवलेलं आहे, मस्त लागतं, एक नंबर असा. तर आपण भाजी बरोबर सुद्धा खाऊन बघूया. भाजी आणि चटणी टाकू दे, थोडीशी चटणी टाकूया.
हा तेच म्हणून
फर्स्ट टाइम ट्राय करते अशी चटणी, बघूया कशी आहे ती टेस्ट याची.
चटणी बरोबर खाल्ल्या ना की खूप टेस्टी लागते बटाट्याची भाजी. आणि ती चटणी खाल्ली ना, ती चटणी आणि यांची डाळीपासूनच बनवली. ती मगाशी मी खाल्ली ना ती अशीच होती टेस्टी. बघा ती डाळ आहे का काय ते.
ते हीच त्यामध्ये इडलीमध्ये टाकून, ह्या इडलीमध्ये टाकून हा चटणी टाकलाय.
हा, कारण तो सेम ते इडलीची आणि ही सेम टेस्ट आहे, कारण दाताखाली येते ना तर ती टेस्ट जाणवतं. मस्त एक नंबर असा टेस्ट आहे, आपण भारी आहे.
तर हा आपला चीज Volacano Dosa आहे. तर यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल भरपूर प्रकारच्या यामध्ये भाज्या टाकलेल्या आहेत. हा तुम्हाला मी ओपन करून दाखवतो आता. तर बघा पूर्ण भाज्यांची फिलिंग आहे, टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे, कांदा आहे, त्यांनी त्यांचा मसाला टाकला आहे, प्लस 3-4 प्रकारच्या चटण्या टाकल्या आहेत. टेस्ट करून बघूया आता. आणि त्याने वरतून चीज आणि मेयोनीज सुद्धा टाकला आहे आणि बघू शकता प्रॉपर त्याने वॉल्कनोचा लुक तयार केला आहे. तर आपण पहिले टेस्ट करून बघूया. हा डोसा नाही आहे, हा सँडविच आहे चीजवाला. सेम तशीच चव लागते, चीज, मेयोनीज, आतमध्ये जो मसाला असतो सँडविचवाला, बाकी पूर्ण चीज आणि एक नंबर लागतो.
चीज पण तुम्ही पाहू शकता छान असे भरवून टाकलेले आणि हो, आणि डेकोरेट केलं आहे ते पण खरंच खूप छान वाटतंय बघा.
हाताला लागला,
लय भारी बघूनच म्हणजे असं खाऊसं वाटतं असं आहे.
मस्त लागते. प्रत्येक बाईटला टेस्ट लागते. त्यांनी एक चटणी टाकली लाल कलरची, शेजवान चटणी नाही आहे ती, मस्त अशी लसूण आणि आपण घरी करतो ना लाल कलरची चटणी, ती चटणी टाकलाय.
त्यांची हा तसे आहे ते.
आता आपण हे सांबार ट्राय करतो. हा भोपळा आहे ना का, मला तर भोपळा लय आवडतो.
हो, ह्याला भोपळा भरपूर आवडतो.
<laughs> मला सांबारमधला भोपळा खूप आवडतो, मस्त आहे. आणि चटणी वगैरे कोणती चटणी आहे ती, मला वाटतं हीच चटणी नाही टाकलंय.
तेच आहे काय टमाटरचं, टमाटर शेजवान चटणी आहे,
शेजवान चटणी आहे, ठसका लागला. ही शेजवान चटणी त्यांनी डोश्यामध्ये टाकलंय. ही मला वाटतं अशी टोमॅटोची चटणी आहे.
टोमॅटो ना.
ही आपल्या अन्नाकडे भेटते सायकलवरती ही चटणी आहे. ही डोसा आपण या चटणीमध्ये बुडवून खाऊ दाखव ना, बेस्ट आहे. म्हणजे मला तर लय आवडला. जे चीज लवर, पिझ्झा किंवा मेयोनीज वगैरे जे ज्यांना जास्त आवडतं त्यांच्या ते हा डोसा ना स्वर्गातला डोसा आहे, एक नंबर डोसा आहे.
अतिश एवढा खाते, तारीफ करते तर मला पण काय राहावे ना, मी पण टेस्ट करून बघते. मस्त एकदम क्रंची आहे ना, आतून सगळ्या भाज्या आहेत, ते भाज्यांची टेस्ट आहे.
तर घी पोळी इडली मी खाऊन बघतो एक. हा जो मसाला आहे त्यामध्ये मस्तपैकी असं त्यांच्या डोशाच्या तव्यावरती फ्राय केला, घी टाकून मसाला टाकून फ्राय करून बघतो. त्यावेळेला हिला ना मम्मीला रवा जाणवला, कारण तो रव्यासारखा लागतो चावताना, पण तो रवा नाही आहे.
हा, कारण ते मला पहिला वाटलं रवा आहे, रवा नाही, तर त्यांची तो चटणी आहे ती सुकीवाली, ही बघा ही इथे आहे ना, ती चटणी आहे ती त्याच्यामध्ये फ्राय केलेला आहे रस्सा मोडा.
हा काय रस्सा मोडा, सुद्धा मी एकदा खाऊन ट्राय करतो. अलगद तुटला, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. जसा आपला दही वडामधला वडा असतो ना, हा तोच वडा आहे दही वड्यामधला.
तेच तशीच आहे, तोच वडा आहे, फक्त ह्याच्या सांबारमध्ये टाकलेला आहे. नंबर आहे हा, अलग आहे सांबार.
हा अलग सांबार आहे, हा अलग सांबार आहे. एक नंबर सांबार आहे. म्हणजे 2-3 वाट्या तरी मी असाच पिऊन जाईल. सांबारला एकदम 100 पैकी 100 मार्क. एक नंबर सांबार आहे. प्रॉपर जो साऊथ इंडियन मधला सांबार असतो ना तो प्रॉपर सांबार, प्रॉपर साऊथ इंडियनची टेस्ट इथे 100% आहे. तुम्ही कधी पण या तर मग ती टेस्ट भेटेल. हा एक गोड आयटम आहे त्यांचा, जे आपण रवा उपमा वगैरे टाईप बोलतो. यामध्ये पण बघा काजू वगैरे पडलेला आहे. चेस गोड आयटम. कुठला फ्लेवर आहे?
पायनॅपल.
पायनॅपल फ्लेवर आहे. पायनॅपल कलर पण पायनॅपल फ्लेवर सारखाच आहे.
तसंच आहे, छान आहे.
छान आयटम आपण, म्हणजे आता तोंडात गेला गेला ना गायब होतोय, ह्या चावायची गरज नाही लागत, डायरेक्ट तोंडात गेला ना डायरेक्ट गायब.
लगेच गिळून जातात. आणि इथली खासियत म्हणजे काय आहे, त्या खास मध्ये बघा ना, या चटण्या
त्यांनी इकडे 7-8 प्रकारच्या वाट्यात ठेवल्यात. हे दोन सांबार पण अलग अलग आहेत. मस्त आहे, तुम्ही सुद्धा या. माटुंग्याला आहे. ॲड्रेस मी तुम्हाला खाली मेन्शन करेन, तुम्ही या आणि नक्की ट्राय करा. आम्ही पण हे सगळं संपून घेतो.
अरे बापरे, हा केवढा मोठा आहे बघा, हे बघा केवढा मोठा आहे.
भरपूर मोठा डोसा आहे.
चला आता खाऊन घेते, तुम्ही सुद्धा या खायला. असेच आम्ही तुम्हाला ते छान छान ठिकाणी नाश्त्याचे कुठे असतील किंवा जेवणाचे ते दाखवू आणि तुमच्या साईडला सुद्धा कुठे असतील ना ते सुद्धा नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला आता खाऊन घेतो.
आणि डोसा ना पूर्ण घीमध्ये असं वाटतं बुडून खातोय मी. आणि घी भरपूर टाका डोसा. हे डोशा वरतून पण घी टाकलाय,
तेच ते हातीला लागते बघ, घी लागते आणि घीची टेस्ट वेगळीच येते ना.
त्या वरतून पण त्याने घी असा पूर्ण टाकलाय त्याने. मस्त आहे. पोट भरला.
भरला भरला मला एकदम भारी डोसा पण आवडला आणि हा ते दोन पदार्थ मला खूप आवडले.
हा मस्त फुल चीजी लागतोय. क्वांटिटी लार्ज आहे पूर्ण. हा डोसा बघणार ना दोन माणसे आरामात पोट भरून.
म्हणजे एक माणसाला संपणारच नाही, एक माणसाला नाही संपणार, दोन माणसं.
तर आम्ही मगापासून एवढं खातोय ते एवढंच संपलंय.
बघा अजून इकडे पूर्ण बाकी आहे, बघा पूर्ण बाकी आहे,
अजून त्याचे एवढा लेअर बाकी आहे, एवढा मोठा डोसा आहे तो. त्यासोबत या पूर्ण चटण्या दिल्या आहेत,
पूर्ण असं आहे बघा.
या शिरा पण आहे, मस्त आहे शिरा पण,
चमच्यान कशाला प्यायला, डायरेक्ट वाटूनच प्यायचं, ती वेगळीच असते आपला. चमच्यान
मस्त एकदम लागतो सांबर. तुला आवडला सांबर?
आवडला आवडला, खूप आवडला, मस्त.
तुला अजित? एकदम म्हणजे प्रॉपर साऊथ इंडियन.
म्हणजे इथं खाल्ला ना पैसा वसूल,
खाऊन घेतोय, पोट तर भरलाय. काय बोलतोय? आमचा पोट भरलाय, त्याच्यातून एवढा डोसा बाकी आहे अजून.
तरी पण नाही. बघा
विचार करा म्हणजे किती मोठा दिलाय एकदम.
भरपूर मोठा होता, एवढा बाकी आहे, खाऊन घेतो. हे बघा
आणि स्वीट कॉफी मागवलाय, ही साऊथ इंडियनची स्पेशल कॉफी आहे, जे साऊथ इंडियनला फेमस असते. मला कडू वाटते कारण कॉफी कडूच असते, पण मला गोडवाले आवडते.
जास्त
मी त्याला सांगायला विसरलो की साखर टाक. प्रॉपर कॉफीची चव आहे. ते एंडिंगला सर्व खाऊन झालेलं आहे आणि हा आपल्या इकडे बिल आलेला आहे. बिल तुम्ही पाहू शकता, स्क्रीनशॉट काढू शकता. तुम्हाला इकडे कधी यायला झालं तर. ते आलं टोटल 650. एवढं सगळं मागून 650 म्हणजे हा थोडं बरोबर आहे, पण बरं म्हणजे भरपूर काय आमचं पूर्ण.
म्हणजे बरं आहे, पण भरपूर आम्ही काय काय खाल्लं इथं. हे काय आहे, हे काय आहे?
ये पावडर है, रसम पावडर, सांबर पावडर, पुरी पावडर.
हा तिकडे यांचे सगळे पावडर आहेत, हे बघा मस्त आणि टेस्टी सांबार पावडर बघा, खोबऱ्याची चटणी सुद्धा आहे इथं, हे बघा घेऊ शकता.
105 रुपये. ये रेड चटनी, कोकोनट चटनी. भावाच्या भावाच्या बायकोनी.
<laughs>
एक पॉकेट कसं आहे हा?
60 रुपयाला नाही, इकडे पावडर सुद्धा भेटतात.
किती?
हे बघा.
तर आम्ही आता जस्ट खाऊन बाहेर पडलो, पार्सल पण घेतलंय मसाला डोसा. तुला कसं वाटलं इकडचं जेवण? जेवण म्हणजे आपल्या इकडचा ब्रेकफास्ट.
हा छान, मला खूप आवडला. डोसा पण मोठा होता तो आवडला मस्त, म्हणजे पोट भरून आहे असं. म्हणजे नाश्ता आपण केला तर परत काय जेवायचे हे नाही. आणि असं नाही की बाबा घेतला तेवढंच काय, सांबार आणि चटणी पाहिजे तेवढे भेटतं आपल्याला परत परत.
मला ही मायलेक क्रिस्पची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल नक्कीच लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि चॅनल नवीन असेल तर आणि व्हिडिओ बोलूया.
Subscribe करा.
धन्यवाद, बाय Bye.
Bye bye.